श्री स्वामी समर्थ जय शंकर. बसले होते निवांत, विचार होते गणपतीचे. काय करू, कसं करू, करत होते विचार. इतक्यात कोणीतरी डोकावलं देवघरातून. म्हटलं कोण आहे? तर म्हणे मी गणपती. काही सांगायचं आहे, ऐकशील का? सर्व करणार तुझ्याचसाठी, मग सांगणार आहे बाप्पा. म्हणाला, अगं येतो आहे तुझ्याकडे आनंदासाठी. नको करू आता काही देखावा, नको त्या सोन्याच्या दुर्वा, नको ते सोनेरी फूल, नको तो झगमगाट. त्रास होतो ग मला. माझा साधेपणा, सात्विकता पार जाते निघून. घे तुझ्याच बागेतली माती अन दे मला आकार. मी गोलमटोल नाही पडणार ग तुला त्रास. मग दे मला स्वच्छ पाट बसायला, अनवाणी चाल गवतातून, आण दुर्वा आणि फुलं दोन चार. माझ्यासाठी नको ओरबाडू झाडांचं सौंदर्य वारंवार. माझ्याबरोबर तुझ्याही आरोग्याची होईल वाटचाल. दररोज साध्या गरम जेवणाचा दे मला प्रसाद, म्हणजे माझं आणि तुझं आरोग्य राहील साथ. रोज पहाटे उठव मला तुझ्या ओंकार ध्वनीने, संध्याकाळी दे मला मंत्रपुष्पांजली आणि कर शंखनाद. मग पावित्र्य आणि सोज्वळता येईल तुझ्या घरात व मनात. मला विसर्जन पण हवं तुझ्याच ग घरात. विरघळेन मी छोट्या घागरीत, पण मग मला पसरव तुझ्या बगीचात. तिथेच मी थांबेन, म्हणजे लक्ष राहील तुझ्या घरात. तू अडचणीत सापडलीस तर येता येईल मला क्षणात. श्री स्वामी समर्थ. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.